त्र्यंबकेश्वर नगर परिषदेतर्फे पावन गणपती वस्तीतील रस्ता काँक्रिटीकरण कामाचे आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते भूमिपूजन. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network मध्ये आपले स्वागत आहे. त्र्यंबकेश्वर शहराच्या विकासात आज एक महत्त्वाचे पाऊल पडले आहे. महाराष्ट्र शासनाच्या नागरी आदिवासी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत पावन गणपती वस्तीतील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात पार पडला. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या वतीने आयोजित या विशेष सोहळ्यात इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार हिरामण खोसकर यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. एकोणनव्वद लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांच्या निधीतून हे काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण होणार असून यामुळे वस्तीतील नागरिकांचा प्रवासाचा आणि दळणवळणाचा प्रश्न सुटणार आहे. याप्रसंगी नगराध्यक्षा सौ त्रिवेणीताई तुंगार सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबतच शहराच्या विकासात सक्रिय असलेल्या महिला पदाधिकारी, उपनगराध्यक्षा सौ मंजू वारुंगसे, सौ पूजा खाटीकडे, सौ संध्या देवरे, सौ पल्लवी शिरसाट, ललिता झोले, सौ लीला कोरडे, सौ जयश्री उजे आणि सौ रत्नप्रभा कदम यांनीही या सोहळ्याला हजेरी लावली. केवळ महिला पदाधिकारीच नव्हे तर त्र्यंबकेश्वरमधील अनेक दिग्गज नेते आणि मान्यवर या सोहळ्याचे साक्षीदार बनले. यामध्ये माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनवणे, प्रवीण शिरसाट, विलासमामा देवरे, सागर उजे, समाधान बोडके, बहिरू मुळाने, नवनाथ कोठुळे, जयराम मुंढे, विलास आचारी, विजय वायकांडे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढील दहा महिन्यांच्या कालावधीत हे काम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. शहराचा सर्वांगीण विकास आणि आदिवासी वस्त्यांमध्ये मूलभूत सोयीसुविधा पोहोचवणे हेच आमचे ध्येय आहे, असे मत यावेळी आमदार खोसकर यांनी व्यक्त केले. त्र्यंबकेश्वर आणि परिसरातील अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Kabeer News Network. धन्यवाद.